गाण्या नीट चाल ना.
अरे मी नीट चालू राहिलो रे, पण जमीन हलू राहिली रे, तुला काय सांगू.
जमीन गप काय हलू राहिली?
ते थोडी जास्त झाली म्हणून हलू राहिली.
जास्त कुठं घेतली तू? फक्त एक खांबा तर घेतला आणि काय गाण्या तू म्हणतो जास्त घेतली.
अरे बिभीषण इकडं कुठं?
काय?
अरे माझा ते मित्र आला बघ चंदन, लय दिवसानंतर भेटलाय बघ चंदन आला चंदन.
अरे अरे ह्यो कोणता मित्र आहे दादा?
हा तू बघ, अरे लंगोटी यार माझा तो.
अरे मला माहितीच नाही कोणता मित्र आहे.
आम्ही लहानपणी गोट्या घ्यायचो, गोड्या गोड्या.
गोटे खेळत होता या, गोटे खेळत होता,
हा अरे गोड्या घ्यायचा नाही टाक टाइम आपण त्याला बोलू.
गोटे खेळ. त्याला बोलू इकडे.
ए चंदन इकडे
आयला लईच पंगी झाली राव हे.
हे बघ गाण्या, आता ह्यो चंदन आला.
हम्म हा चंदन आला.
माझा कसं तुला म्हणलं होतं मला लंगोटी यार आहे.
तुला लंगोटी यार आई रे
कधी ते नव्हतं आला, त्याला आपल्याला जेवण घालायला पाहिजे का नाही पाहिजे?
पाहिजे, पण माहिती एक रुपया नाही.
अरे तुला काय करायचं, माझ्याकडे लय पाहिजे लय पैसा.
लय पाहिजे. मग तू त्याला पाजू घालणार आहे काय?
हा मग जेवण पण.
एक मिनिट मला सांग, तो आजपर्यंत मला तो पैशाचे वीस रुपयाची तरी पाहिजे काय?
अरे आपण दोघं सोबत राहतो, रोजच बसतो आणि तो काय म्हणतो
अरे ते मस्त करे तो.
बरं जाऊन दे, आपलं जाऊन दे.
हा
अय्यो बाबा बोर होईना, जाईना पळून.
बर बर जाऊ दे चल.
आणि चंदन काय म्हणतो चंदन, चालायचं ना मग जेवायला.
नाही बाबा, मला माझ्या बायकोचा फोन बिन आला, मला लवकर जायचंय, त्याच्यामुळे मी काही येत नाही बाबा.
असं नाही करायचं, माझ्या लंगोटी यार तुला याला गाण्या काय म्हणतो म्हणतो गाणं.
अरे तुला काय सांगू, वर्षभरातून पहिले भारी देऊ राहिला तो, नाही म्हणून राहिला माणूस आहे का काय तू?
मला कधी नव्हते भेटले आपण हे, आज त्यांना चांगलं शिकवतो आज मी.
चालायचं का मग आता? चला.
चला बा.
चला चंदन,
अरे नीट चला ए बुवा.
अरे
असं काय?
तो काय आम्ही पेलो काय? तूच प्यायला म्हणतो.
अरे
दारूच नाही पेला आम्ही.
आता तर प्यायची तुला पण.
उलट तू पेलेला आहे.
चंदन जेवण करायचं मस्त पैकी. लवकर. अरे गाण्या, ही साडी कोणी मध्ये टाकली मध्ये? काय कळणार मला, ही साडी काढ इकडे बाजूला. हे दोघं गेले.
अरे काय नाही, पण हे तर विचार भोळा राव, हे कसं काय?
हा. अरे सर बहुत चांगली खायचं प्यायचं बघा आधी. केलेलं याच्या काही नाही, सगळं लक्षात राहतं मेमरी बरोबर. तू बोल नको, चलतो. ए अरे इकडे आण तू चष्मा. अरे चष्मा तुला ओपून नाही दिसत, तुला काय सांगू. अरे चष्मा पाय मला काय भारी दिसत.
हे गाण्या, तू काय आज कोणता फॅन आहे का?
हम्म
तेव्हा आज कोणता फॅन त्याला शेवट काय घातला कसा?
अरे तो चष्मा आहे का मला शोभत नाही. हे आणि चष्मा घालीत नाही.
दोन दोन घालतो का?
दोन दोन मला चार चार जरी घातले ना तरी मला सूट होते चष्मे. तुमच्या म्हणे तोंड आहे काय माहिती.
अरे जा मग, भूक लागली जा.
एक नंबर झाला बरं का. तुला सांगू का, हे तू तू इतकं भारी काम केलं ना, हे लयच भारी.
अरे
तू इतकं भारी काम केलं ना, लयच भारी.
बस जा. हा ना,
हम्म.
मी जाऊन येतो.
हा येईन ई हा ई वाट बघते कितीच आहे मी तुला सोडून कुठं जाऊ?
आलो दोन मिनिटं वाट बघा माझ्या. जायचं नाही अजिबात ते तर तुम्ही मी होत जायचं नाही.
नाही नाही. अरे अरे
हा जायचं चंद्र जायचं नाही अजिबात.
मी तो पलटू
मी आलोच.
हा ये ये बिभीषण.
अरे येत का नाही का तिकडेच बसले.
अरे याचा काही भरोसा नाही, मला वाटायला लागलं लवकर त्याला आवाज दे, पण बिल कोण देईन?
अरे अरे विश्वास आहे मा त्याच्यावर. तू लहानपणी मित्र आहे का नाही त्याचा?
अरे पण ते तर गायब झाला ना इथून, कधी येईल तो?
येईन येईन ते येईन. नाही नाही थांब येईन. अरे मायावर विश्वास आहे त्याचा लई, त्याच्यावर माझा विश्वास लई आहे.
चला हे घ्या बिल.
बिल वय ते हा ते आपला मित्र गेलेला आहे, ते येऊ राहिला.
हा या लवकर.
या या लागला ते आता ना.
बर बर या लवकर घेऊन बिल.
हा हो हो येतो. येत नाही, येत नाही.
द्या ना बिल.
हा, मित्र या लागला साहेब.
ते मित्र येऊ राहिला.
कोण मित्र कित्र ते काय नका सांगू.
हा.
चला ते भांडे घासायला पटकन ते.
अहो, मित्र येऊ राहिला.
चला मित्र मित्र नाही, चला ते भांडे घासायला. चला चला ते उठला ते भांडे, चला ते भांडे घासायला.
अरे या बिभीषण आहे का लय हे केलं राव.
अरे माझी बायको आहे, मला म्हणन की तू काय हे काय केलं हे?
अरे भैया, काय करू राहिले?
अ ते मा मित्र आला होता, ते विसर बुवा आहे, तिने आम्हाला खूप येऊ घातलं. मटणाचं कालवून होत, काय भारी क्वार्टर होत, पण काय ते गेलं नाही, पण विसर बुवा होता, मला करायला लागू राहिलं.
अरे माझ्या आणि माझ्या बायकोचा फोन मला तीन तीन वेळेस यायला लागला राव, काय आता काय करावं?
ते मालक तिंदा करतो आणि एवढे मोठे भांडे टाकून जातो.
बरं जा ना, मी बोलतो त्या मालकाशी.
देणार राव, देणार पैसे देणार, मला देणार.
मी देतो, मी देतो, मी देतो, चला.
जा ना. ए गाणं.